सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं वेडापिसाच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण प्रवासासाठी निवडलेलं ठिकाण आहे Vengurla. Vengurla हे गोव्याच्या अगदी उत्तरेकडील महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक शहर आहे. तर आज आपण वेंगुर्ल्यातील विविध ठिकाणं बघणार आहोत. ऑथेंटिक मालवणी ब्रेकफास्ट करण्यासाठी आम्ही गेलो वेंगुर्ल्यातील सुप्रसिद्ध रेडकर यांच्या कृष्णा हॉटेलमध्ये.
इथलं लोकल जे असतं ना ते द्या. आंबोळी चटणी आणि
उसळ पाव, उसळ आंबोळी.
एक उसळ पाव द्या आणि एक आंबोळी चटणी.
काळ्या वाटाण्याची उसळ आणि सोबत वेंगुर्ल्यातील सुप्रसिद्ध पाव, तसेच आंबोळी आणि चटणी असा काहीसा ऑथेंटिक मालवणी ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो आजच्या आपल्या पहिल्या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण Vengurla ट्रिपच्या पहिल्या ठिकाणी आलो आहोत. तर ते पहिले ठिकाण आहे ते म्हणजेच माझ्या पाठीमागे आहे वेंगुर्ल्याची ग्रामदेवता, वेंगुर्ल्याचं श्रद्धास्थान म्हणजेच आई सातेरी देवी. तर आता आपण सातेरी देवीच्या मंदिरामध्ये जाणार आहोत आणि देवीचं दर्शन घेणार आहोत. सुमारे 500 वर्षापूर्वीचं हे मंदिर जांबा दगडात बांधलेलं असून वेंगुर्ल्याच्या नावापाठीमागे सातेरी देवीच्या प्रगट होण्याची कथा लपलेली आहे. वेंगुर्ल्यापासून 6 मैल अंतरावरती असणाऱ्या अनुसूर गावात वेंगुर्ल्यातील परब नित्यनियमाने देवीच्या दर्शनास जायचे. वृद्धापकाळामुळे त्यांना त्या ठिकाणी जाणे शक्य होत नव्हते. त्यामुळे त्यांनी देवीला वेंगुर्ल्यातच दर्शन देण्याची विनंती केली. त्यांच्या भक्तीवरती प्रसन्न होऊन देवीने त्यांना दृष्टांत दिला की तुझी गाय ज्या ठिकाणी पाना सोडेल त्या ठिकाणी मी आहे. परबांनी शोध घेतला तर खरंच त्यांची गाय एका ठिकाणी पाना सोडत होती आणि त्या ठिकाणी वारूळ वाढत होतं. त्यांनी अति उत्कटपणे त्या वारुळाला मिठी मारली व झपाट्यानं वाढणारं ते वारूळ अचानक थांबलं. आता मिठीचा अर्थ होतो व्यग आणि उरलं ते वारूळ, म्हणून वेग म्हणजे मिठी मारून उरलं ते वारूळ या शब्दाचा अपप्रवेश होऊन Vengurla हे नाव शहरास पडलं. आता आपण आलो आहोत Vengurla ट्रिपच्या दुसऱ्या ठिकाणी, ते म्हणजेच वेंगुर्ल्यामधील रामेश्वर मंदिर. मंदिराच्या रचनेबद्दल सांगायचं झालं तर मंदिराचा गाभारा आणि मंदिराचा मुख्य सभागृह अशी मंदिराची रचना असून मंदिर हे उतरत्या छपराचं कौलारू मंदिर आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये नंदीदेव आहेत आणि महादेवाची पिंड देखील आहे. तसेच मंदिराच्या बाहेर आपल्याला तुळशी वृंदावन आणि एक भला मोठा दीपस्तंभ पाहायला मिळतो. तसेच मंदिराच्या बाहेर आपल्याला 19व्या शतकामध्ये बांधलेला लाकडी रथ पाहायला मिळतो. तर मंदिर हे लाकूड आणि चिरा या दोन्ही वस्तूंचा वापर करून हे मंदिर बांधलेलं आहे. तर असं हे आहे वेंगुर्ल्यामधील रामेश्वर मंदिर. वेंगुर्ल्यामधील आता आपण तसं पाहायला गेलं तर चौथ्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. आणि तुम्ही म्हणाल तर हे मंदिर कुठे आहे? तर कोकणामध्ये ना मंदिर हे बांधलंच जातं असं नाही आहे, तर निसर्गालाच देव मानणारी ही कोकणाची संस्कृती आहे तसं पाहायला गेलात तर. तर आता आपण वेंगुर्ल्यामधील अशाच एका ठिकाणी आलो आहोत. तर आपल्यासोबत हे दादा आहेत. तर दादा, हे कोणतं ठिकाण आहे?
हेळेकर देवस्थान.
हेळेकर देवस्थान. तर दादा, हे जे ठिकाण आहे हे अतिशय शांत निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं हे ठिकाण आहे. आता वाजले दुपारचे बरोबर 12:15 आणि 12:15 वाजता देखील वरती सूर्यदेव आपल्या डोक्यावरती आहेत, तरी देखील आम्हाला एकदम थंडावा जाणवतो इथे, वारा देखील वाहतोय. तर ह्या देवस्थानाबद्दल तुम्ही काय सांगाल?
या देवस्थानचं वैशिष्ट्य म्हणजे आपली पिढी काय चुकलेली असली तर ह्याच्याकडे येऊ शकतो.
बरं.
ही सीमा आमची वेंगुर्ल्याची सीमा म्हणतो त्याला.
अच्छा अच्छा, म्हणजे जिथे एक सीमारेषा असते एखाद्या गावाची
म्हणजे 12 बादचे मानकरी ते ह्या देवळात इथनं सगळे बांधले गेलेले.
बांधले गेलेले आहेत. बरोबर. म्हणजे वेंगुर्ल्याची त्यांनी सांगितलं की ही वेंगुर्ल्याची सीमा आहे.
म्हणजे हा ह्याला सांगितल्याशिवाय पुढं काही करू शकत
बरं. अच्छा, ओके. म्हणजे ह्या देवाची परमिशन घेतल्याशिवाय आपण कुठेही जाऊ शकत नाही बाहेर, असं ह्या देवाचं स्थान आणि इथली आख्यायिका आहे.
नाही.
बरं.
हे मानेश्वर एक जागृत देवस्थान आहे. काय तुमच्या मनात इच्छा आहे ते परिपूर्ण होतात.
बरं. अच्छा.
समजा कुठे पैसे अडकले, मूलबाळ होत नाही, लग्न होत नाही, जी काय आहे ते काम होऊन जातं. तेव्हा तेव्हा नवस करतात की निशाण काठी देईन म्हणून.
अच्छा.
ते काम पूर्ण झालं का निशाण काठी देतात त्याला.
अच्छा.
आणि इकडे माघशुद्ध अष्टमी जत्रा असते.
अच्छा.
इथे वाद्य चालत नसल्यामुळे ते तिकडे पेट्रोल पंपाकडे त्याचं नाटक होतं आणि ती बत्ते जत्रा म्हणतात, बत्ते जत्रा. त्याला जवळजवळ 400-500 बत्ते असतात, त्याच्यावर ते नाटक होतं.
मित्रांनो, आता Vengurla ट्रिपमधील आपलं सहावं ठिकाण आहे ते म्हणजेच वेंगुर्ल्याचं क्रॉफर्ड मार्केट. सो कोणत्याही ठिकाणी जर फिरायला जायचं तर तिथलं लोकल मार्केट बघण्यात देखील एक उत्सुकता असते, कारण त्या मार्केटमध्ये ना लोकल वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. तिथल्या लोकल वस्तू तिथले लोक, स्थानिक लोक स्वतः आपल्या शेतामध्ये पिकवून विक्रीसाठी देखील घेऊन येत असतात. सो ह्या गोष्टी देखील बघण्याची एक वेगळी उत्सुकता असते. हा देखील एक प्रवासाचा एक भाग असतो. सो चला आता आपण हे क्रॉफर्ड मार्केट एक्सप्लोअर करूया आणि बघूया काय काय पाहायला मिळतंय ते. तर या ठिकाणी क्रॉफर्ड मार्केट अतिशय एकदम छानपैकी बनवलेलं आहे, म्हणजे बिल्डिंग टाईप बनवलेलं आहे, असं ओपनला नाही आहे कुठे. या ठिकाणी बघताय भाज्या वगैरे, आंबे वगैरे विक्रीसाठी आहेत. या ठिकाणी कोकणातला रानमेवा म्हणजेच आंबा ज्यूस, त्याच्यानंतर कोकम सरबत, इकडे उकडीचे तांदूळ आपल्याला पाहायला मिळत आहेत, मसाले पाहायला मिळतात, पोहे, हे गावठी पोहे बघा कसे आहेत, गावठी पोहे, मिरच्या. आता लोकं कसं उन्हाळ्यामध्ये मिरच्या, आणि इकडे नाचणी आणि हे जे ना हे फणसाचं आहे, फणसाच्या जे आपण आतले जे गरे असतात त्यांना कापून सुकून बनवलं जातं. झाडू, त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला काथ्या पाहायला मिळतोय. आणि हे बघा या ठिकाणी हे काय आहे, कोणते उकळे तांदूळ, हा विदाऊट पॉलिश हे उकडे तांदूळ आपल्याला पाहायला मिळतात. हे शक्यतो पेजेसाठी वापरले जातात, पेजेसाठी वापरले जातात. लहानपणीची आठवण या ठिकाणी जागृत झाली आहे. ओके, कोकम पाहायला मिळतात, नारळ आहेत, फणस, इकडे भाज्या आहेत. सो एक गोष्ट बघा ना, मार्केटमध्येच ना आपल्याला या ठिकाणी एक हनुमानाचं मंदिर देखील पाहायला मिळतंय मध्यभागी. सो इकडे देखील तसंच पिठं वगैरे सगळे आहेत. इकडे वरती भाज्या वगैरे पाहायला मिळतात. हे पूर्णपणे भाजी मार्केट बघतोय आपण. सो असं काहीसं हे मार्केट आपण या ठिकाणी बघतोय. क्रॉफर्ड मार्केटमधील फिश मार्केट बघणार आहोत. या बघूया काय काय फिश पाहायला मिळते, कारण Vengurla ना शक्यतो फिशसाठी देखील प्रसिद्ध आहे, कारण की समुद्रकिनारा खूप जवळ असल्या कारणाने या ठिकाणी मच्छी पाहायला आपल्याला मिळणार आहे. बघताय बांगडे दिसतायत, खुबे दिसतायत, तिसरे दिसतायत. या ठिकाणी आपल्याला बघा मोरी दिसते आपल्याला, सौंदाळे, हे काय बारीक खुबे आहेत, शिंपले, हे खरबा बांगडा. ओके, अच्छा. हे काय आहे? छोटी एरली. एरली. आणि ही छोटी कोणती मच्छी आहे? तारली. तारली. याला काटे जास्त असतात का? याला काटे जास्त असतात या मच्छीला. ओके, चला या पुढे बघूया अजून काय आहे का. असं पाहायला गेलं तर मला असं वाटतंय की मार्केट ना बऱ्यापैकी उठलेलं आहे आता सध्या, दुपारची वेळ आहे. सो सकाळी जास्तीत जास्त मच्छी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली असती असं मला वाटतंय. हे बघा, इकडे खुबे भरपूर दिसतात आपल्याला पाहायला या ठिकाणी. बघा खुबे केवढे मोठे आहेत, केवढे मोठे खुबे आहेत. मित्रांनो, आपल्या Vengurla ट्रिपमधील सातवं ठिकाण आहे ते म्हणजेच वेंगुर्ल्यातील डच वखार. तर ही एक हेरिटेज वास्तू आहे आणि हे वेंगुर्ला बंदरापासून हार्डली 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरतीच आहे. आणि ही तुम्ही जी वास्तू बघताय ही थोडीशी या वास्तूची पडझड झालेली पाहायला मिळते. तुम्ही बघाल ना, या ठिकाणी जुना चिरा आपल्याला पाहायला मिळतोय आणि सध्या या ठिकाणी नवीन बांधकाम चालू आहे असं पाहायला मिळतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी डच वखार आहे इथे करोडोंचा त्या काळी व्यवहार होत असावा, कारण की ही जी डच वखार आहे, ही जी वास्तू आहे, या वास्तूचा वापर डच Vengurla बंदरावरती व्यापाऱ्यासाठी जो माल आणला जायचा तो ह्या ठिकाणी ते लोक स्टोअर करायचे, त्याच्यासाठी ह्या डच वखारचा वापर केला जात असावा असा काहीसा इतिहास सांगतोय. सो आता आपण ओव्हरऑल डच वखार बघून घेऊया, चला या.
तर आपलं वेंगुर्ल्यामधील सातवं ठिकाण पाहून झालं आहे आणि आता संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आपल्याला आता Vengurla बंदर एक्सप्लोअर करायचं आहे. परंतु बंदरावरती जाण्यासाठीची ही वेळ नाही, कारण की ऊन देखील खूप लागणार आहे. सो आपण ह्या आतल्याच रोडने थोडंसं ट्रॅव्हल करतो आहे टू व्हीलरने आणि चालता चालताना आपल्याला या ठिकाणी बंदराच्या पाठीमागचा म्हणजे अगोदरचा काही भाग आपल्याला पाहायला मिळाला आहे. सो तिथे आम्ही बघितलं की एक खाडी आहे, त्या खाडीच्याच इथे आपल्याला जे मासेमारी आहेत करणारे आहेत त्यांच्या बोटी या ठिकाणी लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सो आपण त्यांच्या बोटी बघून घेऊया. या साईडला त्यांनी कशा या खाडीमध्ये बोटी आणून ठेवल्यात त्या, हे बघा. आणतो.
आता आपण Vengurla बंदरावरून या ठिकाणी एक ब्रिज बनवला आहे. हे देखील एक बघण्याचं ठिकाण आहे, म्हणजे एक थोडंसं अट्रॅक्शनचा भाग आहे. सो इथे आपण ब्रिजवरती आलो आहोत आणि खाली तुम्ही बघताय समुद्राचं पाणी. या ठिकाणी पाणी खाडीमध्ये मिळतं आहे आणि त्या ठिकाणी बघताय तुम्ही कायाकिंग, जिथे तुम्हाला मी दाखवलेलं कायाकिंगची जी सफारी आपण बघत होतो त्याचा पॉईंट या ठिकाणी आपल्याला खाली पाहायला मिळतो. सो चला आता इथून खाली उतरूया, आता समुद्र बीचवरती जाऊया. मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या Vengurla ट्रिपच्या शेवटच्या पॉईंटला, ते म्हणजेच हा नवबागचा बीच. तर या ठिकाणी तुम्ही बघताय समुद्र अथांग पसरलेला आहे, जो वरून आपण बघितलेला, आणि आता आपण बीचवरती आलेलो आहोत. मी यापूर्वी देखील आलेलो वेंगुर्ल्याला, परंतु बंदरावरती आता बघाल ना तर बराच असा कायापालट झालेला पाहायला मिळतोय, म्हणजेच बरेच असे चेंजेस झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि तिकडे बंदराचं देखील काम चालू आहे. मासेमारी आणि मच्छी विकणाऱ्या देखील मावशा कमी दिसतात या ठिकाणी. आणि समुद्र बघा ना कसा शांतपणे आपल्याला पाहायला मिळतोय. संध्याकाळच्या वेळेला असं समुद्रा किनाऱ्यावरती येऊन बसणं आणि या समुद्राकडे पाहत राहणं ही एक आगळी वेगळीच मजा असते. ती प्रसन्नता, तो थकवा दूर, या सगळ्या गोष्टी निसर्गामध्ये आल्यानंतर आपल्याला अनुभवायला मिळतात.